शिरोळ येथे देशी गाय गौरीचे डोहाळे जेवण उत्साहात साजरे. शिरोळ येथे देशी गाय गौरीचे डोहाळे जेवण उत्साहात साजरे करण्यात आले. हा कार्यक्रम प्रगतशील शेतकरी योगेश वसंतराव माने चुडमुंगे यांनी आयोजित केला होता.
डोहाळे जेवण हा ग्रामीण संस्कृतीतील एक महत्त्वाचा सोहळा असून देशी गाईच्या गर्भधारणेचा आनंद सामूहिकपणे साजरा करण्याची परंपरा आहे. या कार्यक्रमाद्वारे ग्रामीण जीवनातील पशुसंवर्धनाचं महत्त्व पुन्हा एकदा पुढे आणले गेले. योगेश माने यांनी सांगितलं की देशी गाईचे संवर्धन हे आपल्या शेतीच्या संपन्नतेसाठी अत्यावश्यक आहे आणि अशा सोहळ्यामुळे ग्रामस्थांमध्ये जागृती निर्माण होते. यावेळी गावातील महिला, बालकांसह प्रकाशराव माने चुडमुंगे, चंद्रशेखर माने चुडमुंगे, पारिक सुजेराव माने चुडमुंगे, शरद आरणे, प्रशांत शिंदे यांच्यासोबतच खिल्लार प्रेमी पालक, नृसिंह मित्रमंडळाचे सदस्य, पाहुणे मंडळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सोहळ्याच्या शेवटी सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.